नमस्कार. शहादा शहरात चाकू हल्ला झाल्याने महिलेचा मृत्यू झाल्याची घटना काल घडली होती. या संदर्भात मोठा कडकडीत बंद शहादा शहरात आज पाडण्यात आला. व्यापारी संकुले, प्रतिष्ठाने आज पूर्णपणे बंद ठेवण्यात आली. विविध आदिवासी संघटनांकडून आज बंदची हाक देण्यात आली होती. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका किरकोळ वादातून तेवीस वर्षीय महिलेवरती चाकू हल्ला करण्यात आला होता. या चाकू हल्ल्यातून महिला गंभीर जखमी झाली होती. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तिची तब्येत खालावल्याने तिला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले व त्यानंतर तिला सुरत येथे हलवण्यात आले. परंतु पाच जानेवारी रोजी तिचा मृत्यू झाला. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. या घटनेत तेवीस वर्षीय महिलेचा म्हणजेच दीपाली सागर चित्ते या महिलेचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे पर्यावा परिवारावरती एक मोठे संकट त्या ठिकाणी उभे टाकले आहे. या संदर्भात सवर जवळपास सर्वच आदिवासी संघटनांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिले होते आणि जाहीर आवाहन केले होते की शहादा शहर आज बंद ठेवण्यात यावे. त्याला उत्स्फूर्तपणे शहादावासियांनी त्यांना प्रतिसाद दिला आहे व या घटनेचा निषेध या ठिकाणी नोंदवण्यात आला आहे. शहादा शहरात व्यापारी संकुल तसेच आस्थापने यात कडकडीत असा बंद पाडण्यात आला. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तणावपूर्ण शांतता आज शहरात दिसून आली. मलोणी येथे झालेला हा चाकू हल्ला, त्याच्या निषेधार्थ हे सर्व काही आपल्याला आज पाहायला मिळालं. या ठिकाणी आदिवासी संघटनांकडून हा निषेध नोंदवण्यात आला आणि जाहीरपणे सर्वांनी असं आवाहन करण्यात आलं की आपण या बंदमध्ये सहभागी व्हावं. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तूप बाजार, त्याचप्रमाणे भाजी मंडई, दोंडाईचा रस्ता, डोंगरगाव रोड या सर्व ठिकाणी सर्व दुकाने पूर्णतः शंभर टक्के बंद असल्याचे दिसून आले. महिलेचा या ठिकाणी मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी घटना ही शहादा शहरात घडली आणि त्याचाच निषेध म्हणून आज सर्व जनतेने या ठिकाणी प्रतिसाद दिला आहे. K ten news network, Shahada.